Audio Jungle.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि खतरनाक विषयाड व्हिडिओमध्ये. तर भावांनो, तुम्ही आता सुरुवातीला जसा पद्धतीचा व्हिडिओ बघितला सेम तशा पद्धतीचा आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही आताच एक लाईक करायचा आहे, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं यार खूपच सोपा असणार आहे. व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे, नाही तर थोडंसं तुम्ही इफेक्टमध्ये गोंधळणार आहात, त्यामुळे व्हिडिओला पूर्णच बघायचं आहे तुम्हाला शेवटपर्यंत. तर बघा भावांनो, आता आपल्याला व्हिडिओ बनवताना काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिली आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल भावांनो, ठीक आहे. तिथून तुम्ही अगदी इझिली आपल्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता. आणि सोबतच अजून तुम्ही टेलिग्राम जॉईन केलं नसेल, टेलिग्राम देखील जॉईन करून घ्या, कारण की आपण तिथं पण मटेरियल अपलोड करतच असतो. काही तुमचे प्रॉब्लेम वगैरे असेल तर आपल्याला इंस्टाला तुम्ही मेसेज करू शकता, तिथं पण आपण रिप्लाय देत असतो. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ बनवताना या दोन प्रिसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेटला तुम्ही आपल्या alight motion input करून घ्यायचं आहे भावांनो, ठीक आहे. तर आता बघा, आपल्याला इनपुट झाल्याच्या नंतर या ठिकाणी S B status editor मी फक्त इतकंच लिहून ठेवलेलं आहे. ओके, तर याला तुम्ही ओपन करायचं. याला ओपन केल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी काय अशा पद्धतीचं असणार आहे आपल्याला. ओके, आणि काय वगैरे अशा पद्धतीचे बीट वगैरे सिम्पल आपले असणार आहे, यामध्ये काय विषय नाही. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला या ठिकाणी आपण आपले स्वतःचे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे भावांनो, ठीक आहे. तर इमेज ॲड करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला खाली प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून जे फोटो तुम्ही वापरत असाल तर ते फोटो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या बीटवर यायचं आहे, या इमेजेसला अशा पद्धतीने आपल्याला वाढून घ्यायचं आहे. नंतर हे जे इमेज असेल या ग्रुपच्या एक वेळेस खाली ठेवून घ्या. पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे, दुसरा फोटो ॲड करायचा आहे. या फोन फोटोला आपल्याला काय करायचं आहे, इथपर्यंत म्हणजे बीटनुसार ॲड करून टाकायचं आहे म्हणून, ठीक आहे. अशा पद्धतीने ज्या प्रकारे मी तुम्हाला बीट ॲड करून दिलेले असणार आहे सेम तशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इमेजेस तुम्हाला या ठिकाणी जे लांब इमेजेस म्हणजे जास्त लांब असणार आहे तिथपर्यंत आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे म्हणून, ठीक आहे. म्हणजे आपल्याला इथपर्यंत सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर सॉरी, हे जे आपले या ठिकाणी बीट असणार आहे. ओके, तर इथपर्यंत अशा पद्धतीचे सर्व इमेजेस ॲड करून घेतल्याच्या नंतर पुढे जस्ट आपल्याला बीटनुसार अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. दुसरा काय विषय नाही, तुम्ही आता तुम्हाला समजलं असेल या ठिकाणी आपण कशा पद्धतीने इमेजेस ॲड करणार आहोत. तर बस अशा पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तर आता मी सर्व इमेजेस शेवटपर्यंत एक वेळेस ॲड करून घेतो भावांनो, नंतर पुढची प्रोसेस तर मी तुम्हाला सांगतोच. ओके, ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहे म्हणजे शेवटपर्यंत. आता तुम्ही इमेजेस वगैरे व्यवस्थित ॲड करून घेतल्याच्या नंतर आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि इथं आल्याच्या नंतर भावांनो बघू शकता आपण या ठिकाणी एक ग्रुप ॲड करून दे दिलेला आहे. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी एक अशा पद्धतीने एक कीवर येऊन तुम्ही सुरुवातीला तर अशा पद्धतीने एक बीट देऊन टाका. ठीक आहे, तर ते आपल्याला खूप कामी येणार आहे. ओके, अशा पद्धतीने इतकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी या ग्रुपवर क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला एडिट ग्रुपचं ऑप्शन आहे त्यामध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे इमेज या ठिकाणचं चेंज करून घ्यायचं आहे. त्यासाठी जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फील्डमध्ये जायचं आहे, स्टारमध्ये क्लिक करायचं आहे आणि जे काय मी तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये एक इमेज दिलेला असेल भावनो, ठीक आहे, तर तो इमेज जस्ट आपल्याला काय करायचं आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा तो इमेज असणार आहे. जस्ट इमेज सिलेक्ट करायचा आहे, वरती प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करून अशा पद्धतीने तो इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा खालच्या इमेजमध्ये पण आपल्याला क्लिक करून आपल्याला सेम पद्धतीने त्या पण ठिकाणी तोच इमेजेस पुन्हा अशा पद्धतीने आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि इथून बॅक येऊन जायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही बॅक येईल ग्रुप आपला अशा पद्धतीचा लहान झालेला असेल तर आपल्याला या पुढच्या बीटवर यायचं आहे, या ग्रुपवर क्लिक करून अशा पद्धतीने इथून वाढून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं की हे आपल्याला या ठिकाणी बीट तुम्हाला द्यायची. ओके, तर या ठिकाणी ग्रुप आपला लहान होत होता त्यामुळे आपल्याला बीट द्याय मी तुम्हाला सांगितले होतं. ओके, इतकं झाल्याच्या नंतर आता पुन्हा या ग्रुपवर क्लिक करून इथून आपल्याला कॉपी लेअर करून घ्या भावांनो. ठीक आहे, बघू शकता या ठिकाणी क्लिक करलेलं आहे आपण आणि इथून आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इथून कॉपी लेअर. ओके, त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला एक वेळेस पेस्ट करून टाका तुम्ही अशा पद्धतीने. ओके, आणि सुरुवातीला पेस्ट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तुम्हाला काय करायचं आहे या कीवर येऊन टाका. कीवर आल्याच्या नंतर याचा एक्स्ट्रा पार्ट असेल ते कट करून टाकायचं आहे आणि स्टार्टिंगला जाऊन या ऑप्शनवर जाऊन आपल्याला हे जे असणार आहे ते अशा पद्धतीने वाढून घ्या, म्हणजे इथं आपलं खूप भारी होऊन जाईल. ओके, अशा पद्धतीने. त्यानंतर तर मग आपल्या वाली या ठिकाणी अशा पद्धतीचा असणारच आहे. ओके, तर इथून येऊन त्यानंतर इथं आल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे इथे यायचं आहे पुढच्या बीटवर. बघू शकता आपण पाच बावीसवर आहोत आणि इथे येऊन पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. पेस्ट लेअर केल्याच्या नंतर भावांनो या ठिकाणी अशा पद्धतीने ग्रुपला तुम्हाला अशा पद्धतीने इथून सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे याच्यावर प्रेस करून ठेवायचं आहे आणि हे जे आपली मधातली की असणार आहे ती की आणि बीट बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला दुसऱ्या बीटवर जायचं आहे, इथं पण पेस्ट ग्रुप करून टाकायचं आहे आणि सेम पद्धतीने भावांनो आपल्याला काय करायचं आहे हे जे की असणार आहे ना तो बरोबर या बीटवर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे, पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने इतकंच झालं, इतकं झाल्याच्या नंतर आपलं काम झालेलं आहे, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपलं खूप भारी पद्धतीने आपलं झालेलं असणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे जे ज्यावेळेस ग्रुप निघून जाईल तर इमेज वगैरे चेंज होत जाईल. ओके, इतकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जस्ट बॅक बटनाचा वापर करून बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे आणि आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी मी तुम्हाला तीन इमेजेस दिलेले असणार, तर लास्टवाल्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट, त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि जे काय आता हे सुरुवातीचे आपण जिथपर्यंत ग्रुप पेस्ट केलेले होते ना, तर हे काय सुरुवातीच्या इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, तर अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय सुरुवातीचे आपली चार पाच इमेज असणार आहे त्या इमेजेसला मात्र तुम्हाला हा जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने पेस्ट करत जायचा आहे भावनो, ठीक आहे. तर हे जे इफेक्ट असणार आहे तर तुम्हाला इथपर्यंत हे जे नऊ सेकंदाचं आपलं इमेज असणार आहे इथपर्यंत अशा पद्धतीने पेस्ट करून घेऊन जायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपल्याला काय करायचं आहे, आता इथपर्यंत सर्व झाल्याच्या नंतर इथून आपल्याला जस्ट बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर सेक इफेक्टला पुन्हा ओपन करायचं आहे आणि सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जे काय आपला या ठिकाणी बघू शकता एक नंबरचा इमेज असेल त्याचा पण इफेक्ट आपल्याला अशा पद्धतीने कॉपी करून घ्या. आणि आता कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन आपल्याला पुन्हा बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे भावनो. आता ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि बघू शकता या ठिकाणी जे ग्रुप असणार आहे त्याच्या समोरील आपले जे काही लहान दोन इमेज असणार आहे तर त्या लहान दोन इमेजेसला तुम्हाला हे जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने पेस्ट करून टाकायचा आहे, ठीक आहे. पुन्हा आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे भावनो, ठीक आहे. आणि पुढच्या दोन इमेजेसला पेस्ट करायचा आहे. पुन्हा एक इमेज सोडून द्यायचा आहे, पुढच्या दोन इमेजेसला पेस्ट करायचा आहे. पुन्हा एक इमेज सोडून द्यायचा आहे, पुढच्या दोन इमेजेसला पेस्ट करायचं आहे. बस अशा पद्धतीने तुम्हाला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि दोन इमेजेसला पेस्ट करायचं आहे. ओके, असं तुम्हाला शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे काय आता दोन नंबरचा आपला या ठिकाणी इफेक्ट राहिला होता भावनो, ठीक आहे. तर ओके, तर आपण या ठिकाणी बहुतेक दुसरा ॲड केला वाटतं मी या ठिकाणी इफेक्ट. ओके, तर काय विषय नाही, तर तुम्हाला मी या ठिकाणी बरोबर ॲड करून देतो. ओके, तर भावनो या ठिकाणचा आपण आता इफेक्ट चेंज केलेला आहे तो अशा पद्धतीचा असणार आहे. ओके, तर या इफेक्टमध्ये क्लिक करू, सॉरी इमेजमध्ये जाऊन याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन आपल्याला काय करायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे. आणि आता बाकीचे आपले जितके काही इमेजेस असणार आहे भावनो, ठीक आहे, जे की आपण दोन इमेजच्या नंतर एक इमेज सोडला होता. ओके, तर त्या इमेजेसला म्हणजे सुरुवातीपासून एक असणार आहे, सुरुवातीच्या इमेजला पण तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. नंतर आपण जे काही इमेजेस आता बाकी राहिले होते ना त्या सर्व इमेजेसला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्या. सोबतच भावनो जर तुम्हाला वाटलं असल्याची जी लाईन असणार आहे ते ब्लॅक असणार आहे, तुम्हाला चेंज वगैरे करायचे असेल इमेजमध्ये जायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे, स्टॉक अनेबल करायचा आहे, स्टॉकचा कलर इथून तुम्हाला जे हवा तो ठेवून थोडंसं अशा पद्धतीने वाढून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने होऊन जाईल. त्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे पण तुम्हाला हवा असेल या पण ठिकाणी तुम्ही लावू शकता अशा पद्धतीने. या ठिकाणी दुसरा कलर लावायचा अशा पद्धतीने बॉर्डर चांगलं दिसेल आपल्याला. ओके, तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता, काही विषय नाही, ठीक आहे. त्यानंतर जस्ट आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करून आपल्याला या ठिकाणी दुसरा कुठला कलर ॲड करून घेऊ शकता तुम्ही अशा पद्धतीने. ओके, तर तुम्हाला असा हवा वाटला तुम्ही अशा पण करू शकता, काही विषय नाही, ठीक आहे. तर इतकं तुम्हाला अशा पद्धतीने आता शेवटपर्यंत करत जायचं आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. जे काय वरती मी तुम्हाला चार रेक्टँगल म्हणजे तीन सी सी प्रिसेट एक रेक्टँगल असणार आहे तो म्हणजे आपला बॉर्डर सर्व अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. इथून आपल्याला कॉपी फोर लेअर करून घ्यायचं आहे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजे बीट मार्क ज्या ठिकाणी आपण एस बी स्टेटस नाव एडिटर लिहिलेलं आहे तिथे यायचं आहे. सुरुवातीला क्लिक करायचं आहे, आपल्याला पेस्ट फोर लेअर करून घ्यायचं आहे आणि याबरोबर असणार आहे, ठीक आहे. तर या जे सी सी प्रेसरचा एक्स्ट्रा पार्ट असणार आहे तर ते अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जस्ट एक तुमचा छानसा लोगो लावून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्हिडिओची साईज वगैरे सेट करायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह करू शकता. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल, एक लाईक झालंच पाहिजे. बाय.